पहिले नमन शाम तनुला, धनंजयाला उपदेश केला. प्राप्तीस नेले पंडुसुताला, जो बाळा जो रे जो. प्राप्तीस नेले पंडुसुताला, जो बाळा जो रे जो. दुसरे नमन अत्रिसुताला, मातेने त्याचा सांभाळ केला. दिधले दर्शन तिन्ही देवाला, जो बाळा जो रे जो. दिधले दर्शन तिन्ही देवाला, जो बाळा जो रे जो. तिसरे नमन श्रीचक्रपाणीला, चारी वेदासह अभ्यास केला. बाळपणामध्ये पूर्ण हो झाला, जो बाळा जो रे जो. बाळपणामध्ये पूर्ण हो झाला, जो बाळा जो रे जो. चौथे नमन श्री चिद्धवाला, वाजेश्वरासी नवस केला. खीरपुरीचा अवसर केला, जो बाळा जो रे जो. खीरपुरीचा अवसर केला, जो बाळा जो रे जो. पाचवे नमन चक्रखेत्याला, महादंबा प्रश्न करी स्वामीला. आचार्य केले नागदेवाला, जो बाळा जो रे जो. आचार्य केले नागदेवाला, जो बाळा जो रे जो. सहावे नमन चहु साधना, आठ भक्त चहु ज्ञानी ते जाना. गुरुचा उपकार ध्यानासी आणा, जो बाळा जो रे जो. गुरुचा उपकार ध्यानासी आणा, जो बाळा जो रे जो. नाना रूपी धरी अवतार देव, आनंद देण्याची आली हो किव. चहुयुगामध्ये उद्धरी जीव, जो बाळा जो रे जो. चहुयुगामध्ये उद्धरी जीव, जो बाळा जो रे जो. कंसासी मर्दोनी जनक जननी, सुख फळाते पाठवी दोन्ही. मातेचे उपकार आणोनी ध्यानी, जो बाळा जो रे जो. मातेचे उपकार आणोनी ध्यानी, जो बाळा जो रे जो. दास प्रभाकर जोडोनी पाणी, गुरजुर वेली प्रभुसी नमुनी. नित्याची वेली नासा हो स्वामी, जो बाळा जो रे जो. नित्याची वेली नासा हो स्वामी, जो बाळा जो रे जो. दंडवत प्रणाम.